Audio Jungle.
मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे. आपण बघितलं आता नागपूर ग्रामीण मध्ये आहोत आणि विशेष म्हणजे रामटेक मध्ये इथं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. फडणवीस साहेबांपासून एकनाथ शिंदे साहेबांपासून सगळे उमे नेत्यांचं इथं लक्ष लागलेलं आहे, कारण हा बालकिल्ला समजला जातो शिवसेनेचा, भाजपचा आणि महायुतीचे उमेदवार म्हणजे राजू पारवे सर इथून उमेदवारी करतायत. तर आता बघूया हा बालकिल्ला त्यांच्याकडे राहणार का आणि कुठले अजेंडे घेऊन ते मैदानात उतरलेत. राजू सर नमस्कार, बोला कुठला अजेंडा घेऊन तुम्ही जनतेसमोर जाताय, जनतेला काय आश्व शब्द सांगतायत की आम्ही हे पूर्ण करू ते पूर्ण करू?
नमस्कार. अजेंडा एकच आहे, विकासाचा.
बर
या देशाचे लोकनेते विश्वगुरु सन्माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात ही निवडणूक आहे. मागच्या दहा वर्षापासून मोदी साहेब ज्या पद्धतीने या देशाचा विकास करतात त्यांच्या नेतृत्वात ही निवडणूक आहे. आणि रामटेकचा गड हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला आहे, महायुतीचा बालेकिल्ला राहिला आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना दोन्ही मिळून आणि राष्ट्रवादी, आता यावेळेस तर युतीमध्ये सर्वच पक्ष आलेले आहे. या सगळ्यांचा हा नेहमीसाठी म्हणजे मागचे कित्येक वर्षानुवर्षे या शिवसेनेचा गड हा धनुष्यबाणाने टाकला आहे आणि तो आता कंटिन्यू करण्याचं काम आमच्या सगळ्या सहकार्यासहित माझं आहे.
बर जनतेला तुम्ही तरुणांना काय आश्वासन देताय की आम्ही सत्तेत आल्याच्या नंतर काय कामं करू, काय राहिलेत, काही मतदारसंघातली कामं राहिलेत का?
जे काही केंद्र शासनाच्या योजना असतील, शेवटी मी या अगोदर आमदार होतो, मी काही आश्वासन देणारा आणि पोकळ आश्वासन देणारा माणूस नाही, पण ज्या पद्धतीने विकास कामाची गती आणून मोदी साहेबांच्या नेतृत्वात या लोकसभेमध्ये केंद्राच्या ज्या ज्या योजना असतील त्या त्या आणून या भागाचा सर्वांगीण विकास कसा करता येईल, माझ्या तरुणांच्या हाताला काम, त्यांच्या हाताला रोजगार कसा देता येईल, हे प्रयत्न माझे राहणार आहे.
बर पण साहेब आता महायुतीत हे नेत्यांचे जे मध्ये बदला बदल झाली त्याच्यामुळे काही चांगल्या माणसांवर परिणाम होऊ शकतो का?
काही परिणाम नाही झाला. बदलाबदल झाली म्हणजे या देशाच्या विकासासाठी, या महाराष्ट्राच्या विकासासाठी हे सर्व लोक एक आले.
बर
शेवटी सगळ्यांचं ध्येय एकच आहे, या महाराष्ट्राचा विकास. ते एकमेव ध्येय घेऊन काम करत आहे.
धन्यवाद साहेब. आणि परत तुमची रणनीती कशी असणार आहे, प्रचाराचं शेड्यूल कसं काय असतं तुमचं?
प्रचाराचं शेड्यूल आमचे महायुतीचे सर्व पदाधिकारी, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, कवाडे गट आणि सर्व महायुतीतले जेवढे घटक पक्ष आहे ते सकाळी आठ वाजल्यापासून, आज तर ऊन कमी आहे पण दोन दिवसा अगोदर त्रेचाळीस चौवेचाळीस डिग्रीच्या तापमानामध्ये आठ वाजेपासून तर रात्री दहा बारा वाजेपर्यंत प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. आणि या भागातील जनता ज्या पद्धतीनं गाव गाव खेड्यामध्ये, शहरामध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे आणि मोदी साहेबांवरती सगळ्यांचा विश्वास आहे.
सर पण एकीकडे बघितलं चालू खासदार साहेबांना थांबवल्यामुळं, नवीन खासदारांना संधी दिल्यामुळं कुठेतरी पक्षात नाराजी दिसते का?
कुठेही नाराज नाही. एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना कमिटमेंट केला आहे. शेवटी पक्षाचा निर्णय असतो, कुणाला देणं नाही देणं तो पक्षाचा निर्णय असतो.
बर.
पण शिंदे साहेबांनी सांगितलंय त्यांचा मान सन्मान हा नक्कीच केला जाईल.
नक्की सर, माझ्या शेवटचे दोन प्रश्न आहेत फक्त. एक प्रश्न असा आहे की तुम्ही आता म्हणले नागपूरमध्ये तापमान भरपूर आहे, इलेक्शन मध्ये तापमान स्थिर राहील का नाही?
इलेक्शनचं तापमान स्थिर राहणार आहे. इलेक्शन ज्या पद्धतीनं आम्ही लढत आहोत, निवडणूक निवडणुकीच्या पद्धतीनं लढल्या जाते आणि ते कंटिन्यू स्थिर राहणार आहे. मी सांगितलं, प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक आमचा पदाधिकारी हा दिवस रात्र एक करत आहे. प्रत्येक दिवस तो स्वतःची निवडणूक म्हणून लढत आहे.
बर. आता मोदी साहेबांचं एक स्वप्न आहे, अबकी बार चारसो पार, होणार का सर?
चारसो पार मध्ये रामटेकचा नंबर आहे.
क्या बात है. जर शेतकऱ्यांसाठी काय योजना असतील?
शेतकऱ्यांसाठी ज्या योजना मोदी साहेब करत आहेत ते केंद्र शासनाच्या योजना. साहेबांना जे मोदी साहेबांचं जे धोरण आहे ते प्रत्येकाच्या खालच्या शेवटच्या स्तरापर्यंत जो माणूस आहे, तो शेतकरी असेल, शेतमजूर असेल, शेतकऱ्याच्या उत्पन्नात वाढ झाली पाहिजे, शेतकऱ्यांना योग्य भाव मिळाला पाहिजे, या पद्धतीचं दिवसेंदिवस हे धोरण आखत आहे आणि सगळ्यांचा विश्वास हा मोदी साहेबांवरती आहे.
सर, पण जनता आजचे दिन थोडी नाराज आहे. तुम्हाला काय वाटतं, जनता नाराज आहे का फक्त हे विरोधकांचा टोल आहे?
अब की बार.
ओके ओके, धन्यवाद साहेब. तुम्ही काय सांगणार?
नाही, या निवडणुकीमध्ये आम्ही निश्चितपणे एक अतिशय मोठा आणि नेत्रदीपक विजय मिळवणार आहोत. आमचे सगळे कार्यकर्ते पूर्ण जोमाने कामाला लागले आहे आणि काँग्रेसच्या उमेदवाराला चारी मुंड्या चित करून राजू पारवे धनुष्यबाण घेऊन दिल्लीमध्ये पोहोचणार आहे.
नक्की नक्की.
राजूभाऊ पारवे, तुम आगे बढ़ो.
राजू पारवे जनतेचा कौल नाईन मराठीवर.
राजूभाऊ पारवे, तुम आगे बढ़ो. अब की बार, अब की बार, अब की बार, राजूभाऊ पारवे, तुम आगे बढ़ो.